नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Maharashtra Dhangar Samaj महासंघाच्या SANGLI जिल्ह्यातील पदाधिकारी यांची महत्त्वाची बैठक रविवार 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आयोजित करण्यात आली असल्याची माहिती SANGLI जिल्हा धनगर समाज महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजय पाटील यांनी दिली. यावेळी महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमणभाऊ डांगे यांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साहेब डांगे शैक्षणिक संकुल, आष्टा, तालुका वाळवा येथे होणार आहे. तरी सर्व समाजबांधव व पदाधिकारी यांनी उपस्थित राहावे असे आवाहन महासंघाच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी संजयदादा पाटील, अध्यक्ष, महाराष्ट्र धनगर महासंघ SANGLI जिल्हा. महाराष्ट्र धनगर महासंघाच्या SANGLI जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची महत्त्वाची बैठक रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता अण्णासाहेब डांगे शैक्षणिक संकुल या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या मीटिंगला प्रमुख मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र धनगर महासंघ हे उपस्थित राहणार आहेत. या मीटिंग पुढील विषय आहेत SANGLI जिल्हा SANGLI मध्ये होणाऱ्या ओबीसीच्या महाएल्गार मेळावा यशस्वी करण्यासंदर्भात व चौंडी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथी साजरी करण्यासंदर्भात नियोजन करण्यासाठी व 15 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या दरम्यान अहिल्या संदेश यात्रा SANGLI जिल्ह्यामधल्या सर्व गावामध्ये या ठिकाणी काढण्याचं नियोजन करण्यासाठी ही महत्त्वाची बैठक आष्टा येथे बोलवण्यात आलेली आहे. या बैठकीला सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी SANGLI जिल्हा धनगर महासंघाच्या वतीनं सर्वांना विनंती करतोय. आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Islampur.